नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये Nashik लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडी ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे मोठ्या मताधिक्याने निवडून आल्यानं विविध ठिकाणी त्यांच्या सत्काराचा कार्यक्रमाचं आयोजन केलं जात असून खासदार वाजे देखील शहर जिल्ह्यांमधील नागरिकांच्या समस्या जाणून घेत आहेत. सोमवारी औद्योगिक संघटनांच्या वतीनं आयमा रिक्रिएशन सेंटर अंबड या ठिकाणी नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आयमाचे अध्यक्ष ललित बुब यांनी उद्योजकांना त्रासदायक असणाऱ्या समस्यांविषयी माहिती दिली. त्याबरोबर निवेदन देखील देण्यात आलं. यावेळी आयमाचे अध्यक्ष बुब यांनी माहिती दिली.
आज अ, अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनतर्फे आणि बाकीच्या आमच्या नाश आपल्या Nashikच्या वेगवेगळ्या संघटना नि निमा, नाईस, निवेक, लघु उद्योग भारती, महाराष्ट्र चेंबर्स आणि ट्रान्सपोर्ट असोसिएशन या सगळ्यांनी मिळून इकडे आपले न्यू जस्ट इलेक्ट झालेले लोकसभामध्ये श्री राजाभाऊ वाजे यांचा सत्कार आयमामध्ये सगळ्या संघटनातर्फे केलेला होता. त्या सगळ्या उद्योजक यांनी ते खूप एक चांगल्या प्रतिसाद इथे त्यांचं स्वागत केलं, सत्कार केलं आणि आपल्या वेगवेगळ्या अडचणी तिथे मांडल्या. मला खात्री आहे की प्रकाश आपले वाजे सरांनी जे आपल्याला आश्वासन दिलेले आहे आजच्या मीटिंगमध्ये की दर तीन महिन्यात ते ते एक बैठक लावतील आणि वेगवेगळ्या समस्या त्या बैठकी मा मार्फत सॉल्व्ह करतील आणि त्याचा वेगवेगळा एक जिथे जिथे प्रेझेंटेशन द्यावं लागेल केंद्रामध्ये ते देतील. तर या याने एक Nashikचा जो वेगवेगळ्या समस्या उद्योजकांना किंवा उद्योजकात येत आहे ते सॉल्व्ह होईल याची मला खात्री आहे. तर मी परत एकदा त्यांचा आभार आणि अभिनंदन करतो आणि खात हे व्य मला खात्री आहे की ते आपल्याला असंच सपोर्ट पुढच्या पाच वर्षासाठी Nashikला एक डेस्टिनेशन नेक्स्ट इंडस्ट्री वाईज करण्यासाठी मदत करते.
आयमाच्या वतीनं नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांचा शाल, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह भेट देत सत्कार करण्यात आला. याबरोबरच विविध संघटनांच्या वतीनं देखील सत्कार करण्यात आला. औद्योगिक संघटनांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असून कोणतीही खोटी आश्वासनं न देता कामं करण्याची असून उद्योजकांनी केलेल्या सूचना सोडवण्यासाठी दर तीन महिन्यांनी बैठक घेऊ असा विश्वास यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांनी व्यक्त केला.
मला वाटतं मी पहिलं पत्र जे दिलं ते ओझर विमानतळाबाबतच दिलं होतं की तिथल्या फ्लाईट ज्या आहेत त्या खूप कमी झाल्या आहेत आपोआप, त्याची फ्रिक्वेन्सी खूप कमी झालेली आहे आणि ती फ्रिक्वेन्सी वाढावी म्हणून जो प्रयत्न व्हावा तो प्रयत्न मी आता करतोय. रेल्वे असेल, इंडस्ट्रीयल असेल, फक्त माझी एक आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजण एका मोठ्या क्षेत्रात काम करत आहात.
हा मतदारसंघ म्हणण्यापेक्षा हा शहर, ही हा भाग हा वेगळ्या दृष्टीने चांगला व्हावा यासाठी जर प्रयत्न करायचे ते आपल्या सर्वांनाच करायचे. आपण सर्वांनी मिळून आपण सी एस आर फंड खर्च करता, वेगवेगळ्या ठिकाणी खर्च करता. माझे एकही एन जी ओ नाही आहे, मी कॉन्ट्रॅक्टर नाही आहे, मला त्याची अपेक्षाही नाही आहे, परंतु माझं एक वैयक्तिक मला जे सुचलं ते मी आता फक्त आपल्याशी शेअर करतो. करायचं का नाही हा आपला वैयक्तिक प्रश्न आहे. फक्त जे काही तुम्हाला जे काही करायचं असेल तर ते एकत्रितपणे जर काही केलं तर खूप मोठं काहीतरी करू शकतो. जर आपण असं पाहिलं की नाशिकमध्ये पब्लिक हेल्थसाठी काहीच नाही, खास करून कामगारांसाठी अजिबात काही नाही, सुधारणा अजिबात झालेली नाही आहे. तर एखादं चांगलं हॉस्पिटल जर आपल्याला कुठे आपण सगळे मिळून उभारू शकलो किंवा काय जे तुम्हाला वाटेल, मला जे सुचलं आत्ता मी फक्त ते बोललो आहे, परंतु जे काय असेल त्याच्यासाठी आपण सर्वांनी मिळून एक केलं तर नाशिकच्या इंडस्ट्रियलिस्टनी नाशिकच्या लोकांना एक देणगी दिली असं कायमस्वरूपी काहीतरी होईल असं मला वाटतं. आणि म्हणून मी बोललो, हे भरतवाक्य नाही, मला जे वाटलं ते मी बोललो. तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही एक सूचना मी केलेली आहे, तो तुम्ही सगळेजण मिळून ते करू शकाल असं मला वैयक्तिक वाटलं, मी बोललो आहे. दुसरी गोष्ट, जर आपल्याला काही वाटत असेल, काही मदत पाहिजे असेल, मी सतत आहे, शंभर टक्के आहे. मी नाईसमध्ये पण सांगितलं आता, आणि तेच मी जनक भाऊंनी तो धागा धरला आहे. आणि जनक भाऊ दर तीन महिन्यांनी म्हणजे त्यांनी हिशोबसुद्धा केला की वीस मिटिंग होतील, आणि तर ह्या ह्या वर्षात डिसेंबरपर्यंत दोन व्हायला पाहिजेत भाऊ, म्हणजे ऑगस्ट महिन्यात बारा ऑगस्टपर्यंत सेशन आहे, बारा ऑगस्टपर्यंत नंतर ऑगस्ट महिन्यात एक झाली तर डिसेंबर महिन्यात म्हणजे त्या त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक असेल, आम्ही सगळेजण त्याच्यात असू आणि आश्वासनं न देता मला वाटतं डिसेंबर महिन्यात निवडणूक झाल्यानंतर आपण परत भेटू आणि तेव्हा आपण पुन्हा तीन महिन्यात मी काय करू शकलो याबद्दल आपण चर्चा करू शकू. तुमच्या दृष्टीने एक खासदाराचं एक ऑडिटसुद्धा होईल, हा योग्य तऱ्हेचं काम करणारा माणूस आहे का नाही हे सुद्धा तुम्हाला समजेल, आणि त्यामुळे आपण सगळेजण मिळून पुढे जाऊ. आपण नाशिकसाठी जे आपण गोल्डन गोल्डन ट्रायंगल म्हणतो ते आता ट्रायंगल न राहता पेंटॅगॉन, हेक्झॅगॉन काहीतरी होत चाललंय, तर ते ट्रायंगल कसं राहील यासाठी शंभर टक्के मी आपल्याबरोबर प्रयत्न करीन.
या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर खासदार राजाभाऊ वाजे, आयमा अध्यक्ष ललित बुब, सरचिटणीस प्रमोद वाघ, आयमाचे B O P P चेअरमन ज्ञानेश्वर गोपाळे, निमाचे उपाध्यक्ष राजेंद्र आहिरे, निवेकचे जनक सारडा, नाईसचे रमेश वैश्य, महाराष्ट्र चेंबर्सचे संजय सोनवणे, लघु उद्योग भारतीचे अध्यक्ष निखिल तापडिया, राजेश गडाख, आयमाचे माजी अध्यक्ष विवेक पाटील, जे आर वाघ, उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, उमेश कोठावदे, सचिव योगिता आहेर, खजिनदार Govind Jha, I P P Nikhil Panchal, Yogesh Patil, Dilip Wagh, Avinash Marathe, Manish Rawal, Karansingh Patil, Jagdish Patil, Ravindra Sope, Ravindra Mahadevkar, Rahul Gangurde, Devendra Vibhute, Hemant Khond, N T Gajare, Ajay Yadav, Vinod Kumbhar, Sharad Date, Ramchandra Joshi, Suraj Awhad, Nagesh Pingale, Sudhir Badgujar, Kiran Waje, Kamlesh Ushir आणि निमा, निवेक, नाईस, लघु उद्योग भारती, ट्रान्सपोर्ट असोसिएशन, कुसुमाग्रज फाउंडेशनचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.